मुक्ताबाई की जय. O M I double S O N of O F of the T H E T article A R T I C S T Omission of the article म्हणजे उपपदे कुठे वापरू कुठे वापरावे? कोणत्याही प्रॉपर नाम, सर्वनाम, गाव, शहर आणि देशाच्या नावाआधी उपपदे लावणे. अनेक वचनी नावाआधी उपपदे लावणे. T V, radio, mobile, computer यांच्या नावाआधी द लावतात. बा बा जेवणाच्या नावाआधी उपपदे लावणे मात्र विशेष जोड्याच्या असल्यास लावले जाते. जेव lunch, dinner, school, college, university, शहर, मार्केट, शॉप इत्यादी शब्द इत्यादी शब्दांसोबत आपलेपणा दाखवताना द लावतात. इतर अर्थाने द लावणे. I am in the college. भाषेचे नाव, विषयाचे नाव, कोणताही खेळ, शालेय कोश इत्यादींच्या नावाआधी द लावणे. क्रिकेट, मराठी, इंग्लिश, नादर चिन्हाच्या नावाआधी किंवा नंतर उपपदे लावणे. कोणताही प्र कोणताही प्रॉपर नाउन, सर्वनाम, कोणत्याही प्रिपोजिशनच्या आधी उपपदे लावणे मात्र नंतर लावले जाऊ शकते. जोड्यामध्ये वापरल्या जाणाऱ्या सामान्य नावाआधी उपपदे लावणे. मॅन, वुमेनचा उल्लेख संपूर्ण मानवजातीसाठी होत असेल तर त्यापूर्वी उपपदे नाही. खालील शिखरांच्या नावापूर्वी द वापरतात. कैलास, हिमालय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.